आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
श्री वृषभाचल नांदणी पंचकल्याण महोत्सव यशस्वीरित्या पार पडण्यासाठी प्रशासनाने नियोजन करावे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या सूचना. श्री अतिशय क्षेत्र वृषभाचल नांदणी येथे दिनांक 1 ते 9 जानेवारी 2025 या कालावधीत होणाऱ्या पंचकल्याणक व 31 फूट उंच आदिनाथ तीर्थंकर बृहन्मूर्तीच्या महामस्तकाभिषेक महोत्सवासाठीच्या तयारीला वेग आला आहे. या अनुषंगाने प्रशासनाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी महोत्सव यशस्वी करण्यासाठी प्रशासनाला सूचना दिल्या आहेत. श्री वृषभाचल नांदणी हे दिगंबर जैन धर्मियांसाठी पवित्र तीर्थक्षेत्र असून येथे 12 वर्षानंतर पुन्हा महामस्तकाभिषेकाचा सोहळा होणार आहे. यावेळी पंचकल्याणक प्रतिष्ठापना महोत्सव व नव्याने बांधलेल्या चक्रेश्वरी देवी मंदिरातील मूळ नायक आदिनाथ तीर्थंकर आणि 21 फूट उंच अरिष्ट निवारक मुनी सुव्रतनाथ तीर्थंकर यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. सदर महोत्सवासाठी वाहतूक व्यवस्था, पार्किंगची सुविधा, आरोग्य सेवा, पाणीपुरवठा, वीज पुरवठा आणि सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्त अशा विविध व्यवस्थांवर विशेष भर देण्यात येत आहे. प्रशासकीय तयारीचा आढावा घेण्यासाठी आयोजित बैठकीत प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे, उपजिल्हाधिकारी संपत किलारी, उपविभागीय अधिकारी अश्विनी बर्डे चौगले, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, गटविकास अधिकारी शंकर कवितके यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी प्रशासनाला महोत्सवाच्या सर्व व्यवस्था सुरळीत पार पाडण्यासाठी योग्य नियोजन करण्याच्या सूचना दिल्या. त्यांनी सांगितले की श्री वृषभाचल क्षेत्राचे ऐतिहासिक व धार्मिक महत्त्व लक्षात घेता येथे येणाऱ्या लाखो भाविकांची सोय करण्यात कोणतीही कमतरता राहता कामा नये. वाहतूक व्यवस्थेबाबत विशेष नियोजन करण्यात यावे. तसेच आरोग्य व सुविधा देण्यासाठी तातडीने उपाययोजना आखाव्यात. श्री वृषभाचल क्षेत्राच्या अधिपत्याखाली असलेल्या गावातील श्रावक श्राविकांसह संपूर्ण भारतातून लाखो भाविक या महोत्सवासाठी हजेरी लावणार आहेत. त्यानुसार भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय, शौचालय व्यवस्था आणि आपत्कालीन आरोग्य सेवा तत्परतेने उपलब्ध करण्यासाठी संबंधित विभागांना काम करण्याचे निर्देश आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिले.